काय करता?
काय नाही बसलं का रे?
सडून साडी आणायला जायची मला.
आत्ता?
हो.
अरे किती ऊन झालंय.
मग मला आणायची नाही साडी, तुम्हाला माहित नाही का?
का लगेच लागते का?
हो, तुम्हाला बोलले होते मला आणायची म्हणून.
मग आता जायला गाडी नाही ना.
त्यांची मागू की दादाची?
आणि तुला नाही माहिती त्याचं माझं जमतं का म्हणून?
मी जाऊन मागते.
आणि जा मग तुला.
भाऊजी, हो भाऊजी,
का वहिनी?
तुमच्या गाडीची चावी द्या की.
गाडी चावी?
हम्म.
कुठं जायचं तुम्हाला गाडीवर?
जायचं आम्हाला जरा बाहेर बाजारात.
बाजारात तुम्ही इष्टींचा की गाडीच काय?
आता एवढं उन्हाचं इष्टी भेटती बाई.
वहिनी गाडी तुम्हाला माहिती ना ती कसली आहे ती.
अहो द्या की, लगेच जाऊन येतो भाऊजी.
किती वेळ लागेल तुम्हाला?
लागण अर्धा एक तास, येतो लगेच जाऊन.
आता ती बाहेर गेली बरं का, तुम्हाला गाडी दिलीच नसती ना?
अहो येतो, ताई यायच्या आधी जाऊन येतो.
दिली नसती, पण ती बाहेर गेली, ती जर का आली ना तर लय अवघड होईल.
अहो काय भाऊजी असं असतं, द्या की चावी.
गाडी देतो मी, पण ती यायच्या आधी या. ती आलं तुम्हाला माहिती नाही कसं आहे ती.
हा हा, ती यायच्या आधी आम्ही येतो. द्या.
उगा तुमच्यामुळे आमच्यात भांडण नको, आधीच तर चांगलं चाललंय आमचं.
नाही नाही, भांडण होत, द्या.
धरायची यावी आणि लवकर या, नाही तर आमचं होईल ब्रेकअप.
लगेच येतो. नाही नाही, येतो लगेच.
या लवकर.
धरा.
दिली दिली.
हो दिली. चल.
घाल चप्पल.
होय ओ ओ, कुठे गेले?
हा
कुठे आहे?
हाय की.
इकडे आहे बाहेर.
कर.
गाडी कुठे?
गाडी
हा हा गाडीच.
आपली होय.
हा आपलीच विचारते, मग लोकांची विचारीन काय? कुठे गाडी?
इथंच होती कुठं तर लावलेली.
हिथंच होती. मग काय भूता बिता नेली काय उचलून? हिथंच होती. मग ते तसलं खाली बघून बोलू नका, इकडे माझ्याकडे बोला बघून.
अरे तो दादा मागाशी म्हणत होता गाडी न्यायची म्हणून. वहिनी आलं तर माग आहे, वहिनी मागून चावी घेऊन गेला, मग मला काय माहिती आता नेली का नाही, मी झोपलो होतो.
चावी घेऊन गेल्या आणि काय म्हणले होते? हिथंच लावलेली होती. हा कितीतरी खोटं बोलता.
अरे मी वहिनी मागून चावी नेली आणि कवान गेल्या मला काय माहिती, मी झोपलो होतो घरात.
हा कवान गेल्या, जस काय माहितीच नसन, स्वतः दिली असन काढून. काय गरज आहे का म्हणते मी चावी द्यायची त्यांना? काय गरज पडली होती तुमची? हा
अरे ते वहिनीला का कोळते आलते त्यांना कुठतरी ती
का कुळती बिकुळती तसलं मला काय सांगू नका, तसला त्यांचा पानसटपणा.
उन्हात आणायचं ती म्हणल्या कुठे इष्टी भेटायची ना, त्यांना इष्टीने जा म्हणलं होतं की मी विचार की त्यांना आल्यावर.
हा जात्यांना गाड्या घेऊन साधा कदा पेट्रोल टाकायचं आहे का त्याच्यामध्ये? कधी मुतायची माहिती का त्यांना?
अरे त्यात पेट्रोलच नव्हतं तर कधी पेट्रोल त्यांना टाकावंच लागेल, नाही टाकलं कसं येईल?
हा कसं येईन म्हणजे मला जसं काय माहित आहे, इथून मागं 2-4 वेळा गाडी घेऊन गेले. हा तशीच्या तशी आणून लावली. दुसऱ्या दिवशी माणसाला कुठं जायचं म्हणलं की होतं का त्याच्यात?
बरं एवढे वेळेस आहे ना देऊन बघितली तर टाकलं पेट्रोल तर आहे.
देव नाही मला काय सांगणार, ती गाडी घेऊन यायची माघारी, तेव्हाच घरी यायचं, नाही तर इथं थांबायचं नाही. निघा निघा लवकर बाहेर.
आता नाही रे, आपल्याच माणसांनी नाही मागितलं नाही म्हणलं कसं वाटतं बरं?
हा आपल्या माणसांनी दिल्यावर त्यांचा आहे का कधी एक रुपयाचा आपल्याला आधार? हा सांगायला लागले आपले माणसं. हा कधी येतात का आपल्या सुखा दुखाला?
आता नाही त्यांच्याकडे नाही गाडी म्हणून आपल्याला मागितली, आता आपली आपल्याला नाही मग कुणाला मागते ना?
तेवढ्याला तेवढ्याला लय बरं येतात बारीक तोंड करून. हा माणसाला भांडताना बरं त्यांचे तोंड लय उचकारतात. मागच्या वेळेस कशी भांडली मला बघितलं नाही का?
आता भावकीचं बांधा बांधा वाचून होतच असतं, त्याचं काय एवढं दावा.
हो होत असत. मग कशाला न्यायचं माझ्याकडे, कशाला यायचं मग मिंद्यावानी सारखं गाडी घ्यायला? आणि गाडी माझ्या बापाने ती गाडी घ्यायला अर्धा पैसा दिलेला आहे तुमचा. तुमचा तुम्हाला विचारून नेलीच कश काय गाडी म्हणते मी, मला विचारायला पाहिजे होतं.
तू घरी नव्हती, त्यांना वाटलं आता भाऊजीची गाडी, त्यांना काय माहिती तुझी गाडी म्हणून.
हो त्यांनी काय त्याची गाडी आहे का असलं पानसटवणी बोलतंय, निमताळ्यावानी बोलणं ते तसलं जरा खडसावून सांगता येत नाही का मी तिला विचारल्याशिवाय नेत नाही म्हणून कुणाला?
ते म्हणले 10च मिनिटात आलो माघारी, म्हणली 10 मिनिटात माघारी तू म्हणून दिली गाडी म्या.
का हा त्यांचे 10 मिनिटं मला माहित नाही. आता जाते ना रात्री 6 वाजता घरी येत्यान. हा नाहीतरी लय त्यांच्या आवलत कशी ते आता मला म्हणलं असं तोंडाला येतंय पण
आता आपल्याच माणसाला दिली, तू नको असं करू.
मला आपले तुपले काय कळत नाही. हे बघा माझ्या माझ्या कुणी सुख दुखाला येत नाही किंवा माझ्या कुणी गरजेला पडत नाही. ते तुमची तुम्ही चावी ती गाडी मला आता दारात पाहिजे. 5-10 मिनिटामध्ये फोन करा, फोन करा, मागून घ्या.
आताच्या आता कशी मागू, आत्ताच गेल्यात तर ती येतात ना, साडी ताना गेल्यात त्या वहिनीला.
साडी आणाय गेल्या तिला मला काय करायचं साडी आणून, नाही तर तशीच राहू बिना साडीची.
हा
हा
बरं, आपण तुला पण उद्या साडी आणा जाऊ.
काय गरज नाही. मी नाही म्हणलं मला साड्या घ्या, मग माझ्या कपाट भरून पडल्यात साड्या. मला सांगायला लागले तसले लाडी गुडी लावायला लागले, माझ्यापाशी नाही तसली लाडी गुडी जमायची.
तू का तुझं या असलं
काय तसलं? आ एक तरी हप्ता भरलाय का अजून गाडी माझ्या बापाने घेऊन दिल्यापासून? हा
तेच लय मोठा उपकार झाला ना तुझ्या बापाने गाडी घेऊन दिली ती.
उपकार म्हणजे मग गाडी घेऊनचे घेऊन द्या, वरून तुमचं असलं उलट बोलणं ऐकून घ्या का कोणी सांगितलंय काय तसलं? तर तुम्ही मला तसा पानसट एक सुद्धा हप्ता भरलेला नाही. हा आणि वरून त्यांनाच बोलता, कुणी सांगितलंय?
बराव तर आपल्याच लागतात ना, गाडीचं लागलं तर तुला हाण नको.
हे आपल्यालाच लागते ना भरून भरून दिवा लावला काय? हाणू नको म्हणजे काय? हाणलं नाही तुम्हाला लागले लगेच बॉम्ब लायला.
मग काय करते नुसता बायाने वाल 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 नुसता कालवा लावला या.
अरे काय झालंय का कालवा करताय? कुठं बसले होते तिकडे जाऊन, तिथं आवाज येत होता. इतका कालवा असतो का कुठं?
अरे आई बघ की कालवा करते बघ, मोठे काय ती ती दादा आणि वहिनी म्हणले की
काय झालं ग काजल?
तुम्हाला नुसतं आता मी बोललेलं दिसेल ना माझी बडबड केलेली.
आपण सांगशील का नाही काय झालंय तिथं?
अरे
काय सांगशील म्हणजे ह्यांना काय गरज आहे का?
नाही नाही,
आ आमची इथं गाडी घेऊन जायची काय गरज आहे म्हणते मी.
ती काय लोकांची आहेत का?
हा नाहीत ना लोकांच्या, आम्हाला कसे लोक म्हणून धरतात मग. हा
जाऊ दे, लोकांनी केलं तसं आपण नाही ना केलं पाहिजे. आता हाय येतं बाबा दोघ जण आपल्यात
हा त्यांनी तसं केलं, त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहणार आहे?
ए ग बसा, निम्मा अर्ध घर बुडीला लागलंय त्यांच्यामुळं. सारखं ऋण पाणी करतात, लोकांचे ऋण पाणी करतात. आणि हाय तुमच्या आई भरायला, तुमच्या आईने कधी दिला का रुपया हातावर टेकवला का असा? हा
आता तुझा बाप दत्त म्हणला माझी आई म्हणते चांगलं चाललंय त्यांचं, आता त्यांना खायचे पाणी तर काय
अय
नाही आता.
करेल?
तसलं नका सांगू गडे मला, दोन्ही लेक मग सारखे धरावे लागते.
अगं जाऊ दे, भांडणं नको करू. दिन तेव गाडी आणून, गाडी आणून देईन तेव.
भांडणं बिंडणं मला काही माहिती नाही.
मग कधी देईन, कवा देईन?
भावाच आहे ना त्यो, तुझा धीर आहे ना त्यो,
भाऊ मला भाऊ मी ओळखत नाही, दीरबीर कोणी ओळखत नाही. मी का ओळखत नाही म्हणजे कधी कधी माझ्या गरजेला पडले का ते?
का म्हणून नाही ओळखत तू?
पडले का? माझ्या नानीच ते कपाळात कपाळात बसले माणसं, तर एक ना धड नुसते बराबर चिंध्या आहेत घरात.
अरे पण मी काय म्हणतो ऐक तू ऐक, मी काय म्हणतो, आपलीच आहेत ना ती, आपल्या माणसाला नाही आपण द्यायचं मला कुणाला द्यायचं सांग बरं?
असू दे काय का होईना. हा.
हेच चव कळत नाही मला.
आपले माणसं लयच आपले आहेत माहित नाही होय. हा कळचिटे माणसं.
तुझ्या सासऱ्याने केलाय तुझ्या उपकार, ती काय गप बसणार नाही, भांडणच करणार सारखी.
हा केलंयच केलंयच.
तू काय त्याला गाडी देत जाऊ नको, घेईन तेव्हा आज नाही उद्या कधी नाही
हा नाहीच दिली पाहिजे.
नाही आता आली ना, आता एवढ्या वेळेस आहे ना, जाऊ दे आता, केलाय उपकार, आता उपकाराची भाषा कशी असते तुला माहिती आहे ना?
कधी. असं नका, पण ती इतकं बोलतात का र?
हो उपकार केलाय.
ती भावच आहे ना तुझा.
ओ भावाचं
उपकार
भाव आहे.
सांगू नका.
अगं तुम्ही आज भांडणं करता उद्या एक होचान, कधी नाही कधी होचान का नाही?
अहो काय नाही काय नाही, तिला आहे ना, तिला नुसता माझा हिकडचा दूर तिच्या घरामध्ये गेला स्वयंपाक केला म्हणून नुसती तोंड वर करू करू मला गेल्या वेळेस बांधली.
हा
हा काय म्हणून मग हे असले तर असते तो आपले न तुपले करायला लागले. मला मला शिकू नका आपले न तुपल्याचं सांग.
दूर गेला म्हणून मी कुठे गेलते त्या
हा
आता तुमच्या
दिवशी?
तुम्ही नव्हत्या बघायला, टुकू टुकू दोघींच्या भांडणं बघत बसल्या होत्या ना खुर्चीवर मांडून.
बाया बायांची भांडणं होत असतात, आता आमचं भावा भावाचं आम्हाला एकामेकाची गरज आहे.
आता तुम्ही किरकोळ कारणावर दोघी जणी सारखी भांडणं करता, कवर मिठू मी तरी.
हा हा किरकोळ गाण्यावरून भांडता म्हणजे मला काय पिसाळ्याला कुत्रं चावलंय का मी भांडणं करायला? तिला असती का सूद?
आता चुलीच्या दुरावनं भांडणं करावं नाही तर अजून कशावर बी करावं तुम्ही?
हा मी काढलं होतं का भांडण?
हा
मी भांडण काढलो का? ती आली होती लगेच थया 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 नाचत बाहेर, का तर म्हणून माझ्या घरात धूर आलाय, त्या धुराला जसं का मी सांगते तिच्या घरात जा म्हणून.
अगं तुम्ही गाडी घेतली, तिने गॅस घेतला म्हणून तिला धुर आलेला नसन जमला म्हणून केली असते ना भांडणं, पण तुम्ही कशाला भांडत असता थोडे थोडे कारणावर?
ओ मीच भांडते सगळ्यांना आहे ना, सगळ्यांना माझंच भांडण दिसतंय पण दुसऱ्याच्या चुका कोणाला दिसणार नाहीत.
हा
मीच भांडतो तर मला भांडण केल्याशिवाय भाकर जात नाही. उपाशी राहते मी तशीच. तुमचं तुम्हाला ना काय करायचंय करा, मला फक्त ती गाडी परत जर तुम्ही त्याला दिलेली दिसली ना बाबा, मीच निघून जात असते, त्या गाडीच घेऊन बसा.
कालवा करू नको, मी त्याला सांगते नको देऊ म्हणून.
हा.
अरे तुला तर माहिती ना तुझी बायको किती तनतनी आहे, कशाला द्यायची त्याला गाडीला चावी?
अरे माहिती पण ते पण भाव आहे, भावामुळे दिली त्याला गाडी.
अरे असू दे, तेव्हा बी घेईन कधी नाही कधी, पण आता ही बाय आहे का ऐकून घ्याय जुगी? हा
नाही मग ठीक आहे, पण आता काय नेली नेली आता आणि आता परत नाही देत अजिबात.
अजिबात त्याला गाडी फिडी परत देत जाऊ नको, नको देऊ, त्याचा तेव्हा चलत का जायना मग.
आता
आता काय तू लेकच आहे तेव लेकच आहे, पण आता समजूनच घ्यायच्या बायांचंच लक्षण नाही तर मी तरी कवर भांडणं मिटवू.
बाया बायांचं जमत नाही आता, मी तरी काय करू रे? आता आज माझं मला जेवायलाच कर तिकडं, आज माझं भाकरीच वांदा या जेवणच कर.
सारखी भांडणं मिटवायची सारखी शेजार, आणि ती का नाही करणार?
आज लय जाळ उठलाय तुला माहित नाही का? आता मला उपाशी राहावं लागेल. जेवाय नसते घरी ती, तिकडे कर जेवाय येतो मी गपचूप येतो जेवायला.
बरं जाऊ दे, करते मग मी.
आणि तिला सांगू नको केलंय म्हणून, मी उपाशी राहिलो म्हणून सांग, म्हणजे उद्याला जरा गोड बोल.
नाही नाही बरं.
बघ बघ जाऊन दे, आता मी जातो.